ओके मित्रांनो, वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी हे जे प्रशिक्षण होणार आहे यासंबंधी काही दिवसापूर्वी एक पत्रक निर्गमित करण्यात आले. त्या पत्रकामध्ये नेमके काय म्हटले आहे आणि त्या पत्रकासोबत भरपूर शिक्षकांचे प्रश्न होते की ट्रेनिंग रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने होईल, ट्रेनिंग ऑनलाईन होईल की ऑफलाईन होईल, सर्व प्रोसिजर कशा पद्धतीने असणार आणि ट्रेनिंग कधी सुरू होईल याविषयी डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिळवणार आहोत. ओके, तर मित्रांनो, सर्वात अगोदर म्हणजे हे प्रशिक्षण कशा पद्धतीने होईल, ची प्रोसिजर काय असणार आहे आणि काही जे प्रश्न आहेत त्याविषयी माहिती घेऊया. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड वेतन श्रेणी हे प्रशिक्षण राबवण्यासाठी एक पोर्टल तयार करण्यात येणार आहे. या पोर्टलमार्फत आपल्याला सर्वात अगोदर जे प्रशिक्षण घेणार आहेत त्यांनी स्वतःची नोंदणी करायची आहे. नोंदणी करत असताना सर्वात अगोदर आपल्याला दोन गोष्टी महत्त्वाच्या असणार. आतापर्यंत जे ऑनलाईन ट्रेनिंग झालेत वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणीच्या, त्यामध्ये सर्वात जास्त प्रॉब्लेम आला होता तो बहुतेक शिक्षकांनी रजिस्ट्रेशन करताना आपला मेल बंद असलेला दिला किंवा त्याचा पासवर्ड माहीत नव्हता तो दिला, मोबाईल नंबर जो दिला होता तो बदलला गेला किंवा दुसरा गेला होता, असे प्रॉब्लेम आल्यामुळे त्यांना I D password मिळाले नाही. म्हणून काळजीपूर्वक यावेळेस आपली जी नोंदणी करायची, नोंदणी करत असताना आपला मेल त्याचा पासवर्ड आपल्याजवळ आहे आणि तो ॲक्टिव्ह आहे की नाही हे चेक करा. आपला मेल आणि एस एम एस याद्वारे आपल्याला जो ओ टी पी मिळेल तो ओ टी पी सबमिट केल्यानंतर जे प्रशिक्षणार्थी असेल त्यांना नोंदणी क्रमांक मिळेल, म्हणजे त्यांना स्वतःचा रजिस्ट्रेशन नंबर मिळणार आहे. हे रजिस्ट्रेशन नंबर मिळाल्यानंतर त्यावेळेस प्रशिक्षण प्रकार, आपण कोणत्या शाळेत आहे किंवा इतर जी माहिती असेल पोर्टलवर जशा पद्धतीने आपल्याला डिस्प्ले होईल तशा पद्धतीने आपल्याला ती भरावी लागेल. ओके, त्यानंतर आपापल्या जिल्ह्यातले जे डाएट अधिकारी असतील, प्राचार्य असतील, ते I D password create करतील, प्रशिक्षण प्रकारानुसार ते बॅचेस तयार करतील. हे सर्व कामं डाएटला करायचे आहेत. तर या सर्व प्रोसिजरमुळे, हे पत्रक आल्यामुळे सर्व प्रशिक्षणार्थींना वाटत होते की ट्रेनिंग ऑनलाईन असेल तर नाही, हे सर्व जे आपलं ट्रेनिंग होणार आहे हे ऑफलाईन पद्धतीने होणार आहे. फक्त हे कार्यान्वित पोर्टलमार्फत केलं जाणार आहे. म्हणजे जे बॅच तयार केले जातील, जी नोंदणी होणार आहे, जे ट्रेनर असतील, रोजचे जे अटेंडन्स असेल किंवा रोजचे जे फीडबॅक, इतर जे कामं असतील ते सर्व पोर्टलमार्फत होतील. पण आपलं ट्रेनिंग हे ऑफलाईन असणार आहे. रोजची हजेरी ऑनलाईन होईल इत्यादी जे कामे असतील. ओके मित्रांनो, सर्व ट्रेनिंग झाल्यानंतर आपला जे प्रमाणपत्र आहे ते सुद्धा आपल्या पोर्टलमार्फत मिळणार आहे. यासाठी आपला मेल I D आणि एस एम एस आपण अजूनही जो ॲक्टिव्ह असेल, मेलचा पासवर्ड आपल्याला माहिती असेल तोच यूज करा. ओके, आणि हे जे पत्रक आपण पाहिलं या पत्रकानुसार हे पोर्टल तयार करण्यासाठी दरपत्रक म्हणून निर्गमित करण्यात आलेले आहे. हे काम देण्यात आलेले आहे की आता हे पोर्टल तयार झाले की सर्वात अगोदर रजिस्ट्रेशनचं काम होईल आणि आपलं ट्रेनिंग सुरू होईल. ते कशा पद्धतीने होणार आहे, रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं याचा डिटेल व्हिडिओ मी बनवणार. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, कारण की प्रशिक्षणासंबंधी सर्व डिटेल अपडेट, सर्व सोल्युशन, सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला या चॅनलवर मिळतील. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.